दिनांक दहा मे रोजी भगवान श्री परशुराम यांच्या जन्मोत्सवनिमित्त शिरपूर शहरात भव्य शोभायात्रा. दिनांक दहा मे रोजी भगवान श्री परशुराम यांच्या जयंतीनिमित्त भव्य मिरवणूक व शोभायात्रा शिरपूर शहरात काढण्यात आली. श्री ब्रह्माशक्ती युवा मंच शिरपूर, श्री ब्राह्मण सभा शिरपूर, श्री ब्राह्मण महिला मंडळ शिरपूर, श्री पुरोहित संघ शिरपूर व समस्त ब्राह्मण समाज यांनी एकजुटीने येऊन श्री भगवान परशुराम जन्मोत्सव शोभायात्रा दोन हजार चोवीस उत्साहात साजरा केला. दिनांक दहा मे दोन हजार चोवीस वार शुक्रवार रोजी श्री भगवान परशुराम जन्मोत्सवानिमित्त दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील भव्य शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलं. शोभायात्रेची सुरुवात श्री विठ्ठल मंदिर खालचे गाव येथून शिंपी गल्ली, मारवाडी गल्ली, श्री भोंगे यांचे राम मंदिर, दादा गणपती गल्ली, जैन गल्ली, गुजराती गल्ली मार्गे श्री रिद्धिसिद्धीसह श्री इच्छापूर्ती गणपती मंदिर वरसे गाव येथे शोभायात्रा समारोप झाला. सर्व समाज बांधवांनी श्री ॲडव्होकेट सुहास वैद्य, अध्यक्ष ब्राह्मण सभा व श्री प्रसाद धर्माधिकारी, अध्यक्ष ब्रह्मशक्ती युवा मंच यांचे आभार मानले. सिटी इंडिया न्यूजसाठी शिरपूरवरून आपले प्रतिनिधी मयूर वैद्य.